नमस्कार. जत तालुक्यामधील एका आश्रमशाळेमध्ये काल सात मुलींचं लैंगिक शोषण त्याच आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकांनी केल्याची घटना घडलेली आहे. ही धक्कादायक घटना आहे आणि या संदर्भात काल भाजपाच्या महिला सरचिटणीस आहेत त्या आ, आणि महानगरपालिकेच्या माजी नगरसेवक स्वातीताई शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना काल निवेदन दिलेलं होतं. आपण आता ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, काल जी घटना घडलेली एक दुर्दैवी घटना आहे, तब्बल सात मुलींवर हा अत्याचार झालेला आहे, काय सांगाल?
Sangli जिल्ह्यातील जत ह्या गावा तालुक्यातील एक छोटं गाव आहे आणि त्या गावामध्ये आश्रमशाळा आहे आणि त्या आश्रमशाळेमध्ये जवळपास सहा सात मुलींच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे अशी बातमी काल काही वर्तमानपत्रात आली. त्याचप्रमाणे दबक्या आवाजामध्ये सगळीकडे चर्चा सुरू होती. तर त्याच अनुषंगाने काल आम्ही महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि तिथं अशी मागणी केली की यापूर्वी देखील Sangli जिल्ह्यामध्ये शिराळा येथे अशाच प्रकारची घटना घडली होती आणि त्यानंतर त्याला जन्मठेपेची शिक्षा लागली. तर अशाच प्रकारची घटना इथंही घडलेली दिसून येते, परंतु कोणत्याही प्रकारची नोंद त्याविरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिसत नाही. अशा वेळेला आपण एक सामाजिक दृष्टिकोनातून आपण हे हा प्रश्न बघितला पाहिजेत. असं कळलं जातंय की तो जो मुख्याध्यापक आहे त्या शाळेचा, त्या मुख्याध्यापकांनी त्या सात मुलींच्यावर अत्याचार केलेला आहे. कदाचित सात पेक्षा मुली जास्त असतील, कदाचित त्या नराधमाबरोबर आणखी काही लोक असतील, याची आपल्याला तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटलो आणि त्यांनी आम्ही मागणी अशी केली की या मुलींची जे व्यवस्थित त्यांना बोललं पाहिजे, त्यांचं काउन्सिलिंग झालं पाहिजे, त्यांना एक आधार वाटला पाहिजे आणि त्या मुलींच्या बाबतीमध्ये ज्या काही घटना घडलेत त्या त्यांच्याकडून समजावून घेण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पोलीस अधिकाऱ्यातील एक सक्षम अधीक्षक, उपाधीक्षकांच्या लेवलची व्यक्ती त्या ठिकाणी गेली पाहिजेत आणि त्यांना वाटलं पाहिजेत की पोलीस आमच्या बरोबर आहेत, अधिकारी आमच्या बरोबर आहेत, त्यामुळे त्या मुली बोलत्या होतील आणि नक्कीच याच्यातून काहीतरी बाहेर पडेल. हे करत असताना त्या मुलींची आरोग्य तपासणी करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. जर कोणी तक्रार देत नसतील तर आरोग्य तपासणी आपल्याला करायला हवी आणि ती गुप्तते अगदी त्याची गुप्तता राखून कोणाचंही नाव समोर न येता आपण तपासणा तपासणी केली पाहिजेत. कारण का भविष्यात असं कळतंय की एक मुलीच्या बाबतीमध्ये ती मुलगी लैंगिक अत्याचारामुळं प्रेग्नंट झालेली आहे. खरं खोटं अद्याप अजून समोर आलेलं नाहीये, पण कदाचित इतर मुलीच्या बाबतीत सुद्धा हे होऊ शकतं. त्यामुळं ही तपासणी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तिथं सीसीटीव्ही लावलेले आहेत, त्या सीसीटीव्ही तपासणी ते लगेच ताबडतोब ताब्यात घेतली पाहिजेत. आजूबाजूला त्या आश्रमशाळेमध्ये कोण येतं, कोण जातं, कशा प्रकारे ती शाळा चालली जाते याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या विभागाची ती शाळा आहे, समाज कल्याण च्या विभागाची जी शाळा आहे त्या विभागाच्या च्या अधिकाऱ्यांनी तिथं लक्ष ठेवणं, वारंवार लक्ष ठेवणं जाणं गरजेचं होतं. परंतु आज असं दिसतंय की काल त्या त्या ठिकाणी गेलेल्या आहेत, पाहतायत आणि त्याच्यावर कडक कारवाई करू असे आश्वासन देत आहेत. झाल्यानंतर या गोष्टीने तर आपल्याला पूर्णपणे बघितलं गेलं पाहिजेत. आणि असं कळतं की त्या शाळेमध्ये राहणाऱ्या या मुली या दुसऱ्या शाळेमध्ये ऍडमिशन घेतल्या होत्या त्यांनी, म्हणजेच त्या शाळेमध्ये आठवी नववीची किंवा पुढील वर्गाची परवानगी नसताना दुसऱ्या आश्रमशाळेमध्ये बसवायचं आणि त्या शाळेमध्ये त्यांना राहायला द्यायचं, हा कुठला न्याय आहे? मग याची तपासणी झाली पाहिजेत. तर या बाबतीमध्ये सखोल तपासणी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे कलेक्टरना आम्ही काल मागणी केली, तातडीने त्यांनी तहसीलदारांना फोन केला, समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना फोन केला, पोलीसच्या अधीक्षकांना फोन केला आणि ताबडतोब त्याच्या बाबत कालपासून तपासणी सुरू आहे. परंतु एकंदरीत मी बघते आज महाराष्ट्राची सरचिटणीस म्हणून मी काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळा व्यवस्थित चालतायत की नाहीत, त्या ठिकाणी कोण शिक्षक आहेत, कोण तिथं शिपाई आहे, कोण त्याची देखरेख करतं, कारण का हे वारंवार घडते आहे. आज समाजातील वंचित असलेल्या मुलां मुलींकरिता मुलांकरिता त्यांना शिक्षण मिळावं, त्या मुली पायावर आपल्या उभं राहाव्यात याकरिता शासनाने ही चांगली सोय केलेली आहे. असं करत असताना आपल्याला इतर जातीय, मागासवर्गीय अशा दलित मुली यांच्यावर आज जो अत्याचार होतोय हा कुठंतरी थांबला पाहिजे. कडक कशी एस ओ पी महाराष्ट्र राज्याने याबाबत तयार केली पाहिजेत असं माझं माग मागणी आहे. आणि नक्कीच आम्ही देखील त्या शाळेला भे शाळेला भेट देऊ, मुलींना भे भेटू. आज जे पालक आहेत ते पालक इथं भेटत म्हणजे कुठं दिसत नाहीयेत, ते गायब झालेले आहेत, ते कदाचित त्यांना गायब केलेलं आहे का, त्यांच्या बाबतीमध्ये काय घडलेलं आहे का, हे आपल्याला तपासावं लागणार आहे. या मुली कोण आहेत, कुठं आहेत आणि तो नराधम जो कुठं असेल त्याला शोधत काढून त्याच्या मुसक्या आवळून अधीक्षकाने त्याच्यावर गुन्हा दाखवून त्याला फासावर लटकावं अशी मागणी मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं करत करते.
काहींच्या जवळून अशी मागणी, पोक्सोपेक्षाही जास्त कडक कायदा या संदर्भात लावला जावा अशी मागणी
हो, लावला जायलाच पाहिजे, त्याला फाशी ही झालीच पाहिजे. फक्त तो एकटा नाही की त्याच्या बरोबर त्याला साथ देणारे आणि कोण असतील त्यांच्या बाबतीत सुद्धा हे घडलं पाहिजे आणि लगेच ऍक्शन याच्यावर घडली पाहिजेत. कारण का ही दुसरी घटना Sangli जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्याच्या Sangli जिल्ह्यामध्ये होते. ही शर्मेची गोष्ट आहे, अत्यंत निंदनीय गोष्ट आहे, किळस आणणारी गोष्ट आहे. तर आज मुलींच्या म्हणजे ज्या मुली शिक्षण घेत आहेत त्यांच्या बाबतीत असं घडत असताना गरीब लोकांनी आपल्या मुलींना शिकायला पाठवायचं की नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नक्कीच आम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर असतील त्यांच्याशी मी संपर्क साधेन, त्याचबरोबर शासनाशी संपर्क साधेन. कालच कलेक्टर आणि इतर लोकांशी संपर्क साधलेला आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या नराधमाला च्या मुसक्या आवळल्या जातील अशी मला या ठिकाणी खात्री वाटते.
आपल्याबरोबर लोकहित मंचचे संस्थापक अध्यक्ष आहेत मनोज भिसे. Sangli जिल्ह्यामध्ये नव्हे तर Sangli शहर आणि इतर जे कुपवाड, मिरज हे जी गावं आहेत, शहरं आहेत, या शहरांमध्ये ज्या ज्या त्रुटी निर्माण होत आहेत, शासकीय असतील, प्रशासकीय असतील, या संदर्भात आवाज उठवण्याचं काम मनोज भिसे आपल्या लोकहित मंचच्या माध्यमातून करतायत. त्यांनीही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याशी संपर्क साधलेला आहे. दूर दूरध्वनीवरून त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनीही या संदर्भात मागणी केलेली आहे. ती नक्की मागणी काय केलेली आहे आपण त्यांच्याशी चर्चा करून बोलूया. लोकहित मंचच्या वतीनं तुम्ही काल निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रुपालीताई चाकणकर असतील, या सर्वांना काय मागणी नक्की केलेली आहे निवेदन?
हां, आम्ही या संदर्भात आज उत्पन्न बातम्या आल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याशी थेट संपर्क साधला. या गोष्टी त्यांना कल्पना दिली की सात मुलींच्यावर लैंगिक अत्याचार झालाय आणि मुख्याध्यापकांनी केला असं समजतंय, पण ही महाराष्ट्रातली किती दुर्दैवी घटना आहे की या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सोमवार भेटणार आहे आणि ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी, राज्याचे मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मागणी करणार आहे. आणि या खात्याचे जे सामाजिक न्यायमंत्री आहेत संजय शिरसाट साहेब यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की किती गंभीर घटना आहे की स्थानिक आमदारांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित करून ह्या नराधमाला लवकरच बेड्या ठोकायच्या मागणी करतोय. आणि युवा मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई यांच्यासोबत आम्ही जाऊन त्या स्पॉटला जिथे जी घटना झाली ते जाऊन त्या मुलींना सुद्धा भेटणार आहे की त्यांच्यावर अत्याचार काय झाले आणि त्या नराधमाला पोक्सो अंतर्गत आणि ह्याच्यात सरकार वकील नियुक्ती करून ह्याच्यावर अद्याप गुन्हा दाखल झाला नाही त्याची पण आम्ही माहिती घेऊ. आणि आमची लोकहित मंचची मागणी आहे की कठोरात कठोर त्या नराधमावर कारवाई व्हावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याशी तुम्ही सकाळी दूरध्वनीवरून संपर्क साधला, त्यांचं म्हणणं काय आहे?
हा, त्यांच्याशी आम्ही सकाळी दूरध्वनी संपर्क साधला, त्यांना मी सविस्तर माहिती दिली काय पेपरमध्ये आलेली कात्रणं, आणि तुम्ही त्यांना सांगितले की तात्काळ तुम्ही या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख संपर्क साधा आणि ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी म्हणून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याकडे आम्ही केलेले आहे.
पुढचा इशारा या निमित्तानं काय राहील का?
पुढचा इशारा म्हणजे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना. आणि आमच्या मागे स्वातीताई स्वतः एक महिला धडाडीच्या आहेत, त्यांच्याशिवाय आम्ही जाऊन तिथं तर ठोकू पण असा आम्ही पण इशारा देतो की एक धडाडीच्या कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांनी पण आवाज सामाजिक साठी उठवतो, आम्ही समोर जाऊ तिथं आणि तो दिसला तिथं आम्ही त्याला ठोकू, असा आमचा लोकहित मंचचा इशारा आहे.
या निमित्तानं जे मुख्याध्यापक आहेत ज्यांनी हा अत्याचार केलेला आहे मुलींच्यावर, त्या मुख्याध्यापकाला लवकरात लवकर त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि पोक्सोपेक्षाही त्याच्यापेक्षा जास्त कडक कायदा या संदर्भात लावला गेला पाहिजे अशी मागणी या निमित्तानं स्वातीताई शिंदे आणि मनोज भिसे यांनी केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.